खूप लोक मला एकच प्रश्न विचारतात, "डॉक्टर, मी रोज छान डाएट फॉलो करते, वॉक पण करते, पण तरी माझं वजन इतकं हळू कमी का होतं?" सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, वजन हळूहळू कमी होणं हे फेल्युअर नाही, तर हा एक हेल्दी साईन आहे. त्या शरीरातून दोन प्रकारचे वजन कमी होत असतात. एक म्हणजे वॉटर लॉस आणि एक म्हणजे फॅट लॉस. आता हे जे लोक मोठे-मोठे दावे करतात, आपण म्हणतो ना, की 5-7 दिवसामध्ये मी 3-4 किलो वजन कमी केलं, ते ॲक्चुअली वॉटर लॉस असतो, फॅट लॉस नाही. हा जो वॉटर लॉस असतो तो फास्ट असतो, बट तो टेम्पररी असतो, पर्मनंट नाही. आता फॅट लॉस हा हळूहळू होतो, कारण आपल्या शरीराला फॅट जाळण्यासाठी प्रॉपर टाईम, प्रॉपर कन्सिस्टन्सी आणि प्रॉपर न्यूट्रिशनची गरज असते. दुसरं कारण म्हणजे मेटाबॉलिझम. तुम्ही बऱ्याच वेळेस Instagramवर अशा काही रील्स बघितल्या असेल, ज्यामध्ये ते वेगवेगळे influencer crash diets, intermittent fasting आणि जे काही ट्रेंडी डाएट्स असतील ते तुम्हाला फॉलो करायला सांगतील. अशा वेळेस तुम्ही ते क्रॅश डाएट फॉलो करून खूप कमी कॅलरीज घेताय, खूप कमी खाताय किंवा कधी-कधी डाएट नाही प्रॉपर फॉलो केला जात, तुम्ही वारंवार तो डाएट सोडताय. यामुळे मेटाबॉलिझम डिस्टर्ब होऊन आपल्या शरीराचे मेटाबॉलिझम स्लो होते आणि हे मेटाबॉलिझम स्लो झाल्यामुळे वजनसुद्धा हळूहळू कमी व्हायला लागते किंवा मी म्हणते की वजन कमी होणं थांबतं. तिसरं कारण म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. आता मी तुम्हाला एक उदाहरण देते. आपल्यासमोर दोन व्यक्ती आहेत. एक व्यक्ती खूप छान आयुष्य जगतोय, निरोगी लाईफ जगतोय, छान डाएट फॉलो करतोय. तो कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस घेत नाही. तो सकाळी लवकर उठतो, प्रॉपर न्यूट्रिशन घेतोय, सनलाईट घेतोय, योगा, व्यायाम करतोय, छान स्ट्रेस मॅनेजमेंट करतोय, मेडिटेशन करतोय. आणि एक व्यक्ती आहे की ज्याला स्लीप पॅटर्न ज्याचा डिस्टर्ब झालेला आहे, त्याला हॉर्मोनल इम्बॅलन्स आहे, PCOD, PCOS किंवा थायरॉईड, डायबिटीज असे लाईफस्टाईल डिसऑर्डरसुद्धा आहे. आणि ते सगळं म्हणजे करेक्ट करण्यासाठी तो काहीही जो हा व्यक्ती घेतोय, म्हणजे व्यायाम करतोय, प्रॉपर सनलाईट घेतोय, प्रॉपर न्यूट्रिशन घेतोय, हा दुसरा व्यक्ती करत नाहीये, तो फक्त डाएट फॉलो करतो. अशा वेळेस डाएट दोघांचा जरी सेम असला तरी रिझल्ट वेगवेगळे असतात. त्यामुळे ह्या दोघांच्या वेट लॉसमध्ये खूप फरक असणार आहे. त्यामुळे तुमचा हॉर्मोनल इम्बॅलन्स जो आहे तो आधी करेक्ट करा, तेव्हाच तुमचं वजन व्यवस्थित कमी होईल. चौथा मुद्दा म्हणजे स्केल्सवरच्या आकड्यांवर विश्वास ठेवू नका. जरी तुमच्या स्केल्सवरचे आकडे तुम्ही सेम असाल, एक आठवड्याआधी केलेलं वजन, आता केलेलं वजन सेम आहे, बट तुम्हाला ऑटोमॅटिकली लाईट फील करताय, तुम्हाला कपडे व्यवस्थित येत आहे, तुम्हाला इंचेस कमी झाल्यासारखं वाटतंय, तुमची एनर्जी लेवल सुधारली, तुमचं डायजेशन सुधारले, तुमची झोपेची क्वालिटी सुधारली, हे सगळे काय आहे? हे सगळे वेट लॉसचे सायन्स आहे. तर हे ओळखा, स्केल्सच्या आकड्यांवर विश्वास ठेवू नका. त्यामुळे पुढच्या वेळेस जर स्केल्सवर आकडे कमी दिसले नाही तरी स्वतःला डिस्करेज करू नका. मिरर्समध्ये बघा, तुमच्या एनर्जी लेवलकडे बघा आणि तुमचे जे व्हायटल पॅरामीटर्स म्हणजे डायजेशन आहे, स्लीपची क्वालिटी याकडे लक्ष द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्लो वेट लॉस म्हणजे वेट परत वाढण्याचे चान्सेस कमी होतात. स्किन लूज होत नाही, वीकनेस येत नाही आणि डाएट आयुष्यभर मेंटेन करता येतो. लक्षात ठेवा, हेल्दी वेट लॉस हा स्प्रिंट नाही तर तो मॅरेथॉन आहे. आणि हो, जर तुम्हाला असा सस्टेनेबल आणि स्ट्रेस फ्री वेट लॉस हवा असेल तर मला सबस्क्राईब करा. मी इथे आहे तुमच्या मार्गदर्शनासाठी. तोपर्यंत फॉलो करत राहा NutrisanityByDrAnjali.